जालन्यातल्या चंदनझिरा पोलीस स्टेशनमध्ये मराठा आंदोलकांनी ठिय्या आंदोलन केलं आहे. काल वडीगोद्री येथे मराठा आंदोलक जरांगे यांना भेटण्यासाठी गेलेले मराठा बांधव व ओबीसी बांधव आमनेसामने आले होते. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील झाली. त्याचबरोबर एका ओबीसी कार्यकर्त्याने छत्रपती शिवाजी महाराज यांचा फोटो असलेला झेंडा फाडला असल्याने त्या कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा या मागणीसाठी चंदनझिरा पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली आहे.
दादा, काय तुमची मागणी आहे?
काल वडीगोद्री येथे तो बळीराम खटकेंनी आमच्या समाजाच्या भावना दुखावल्या. आमचे पोरं शांततेत चालले असताना की त्यांनी आमच्या पोरांना मारहाण करतो, त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, अन्यथा आम्ही पोलीस स्टेशनहून हलणार नाही.
काय नाव तुमचं?
अनिल मदान.
दादा, मला सांगा की कशासाठी तुमचं आंदोलन चालू आहे आणि काय तुमची मुळात मागणी आहे?
काल अंतरवाली सराटी येथे आमचे काही मराठा बांधव मनोजदादा जरांगे यांच्या भेटीसाठी जात असताना वडीगोद्री येथे ओबीसी बांधव काही तिथं आमरण उपोषण करत आहे. तो कोणी बळीराम खटके या नावाचा माणूस आहे. त्या माणसानं ज्या भगव्या झेंड्यावर शिवाजी महाराजांचा फोटो छापलेला आहे तो झेंडा फाडला आणि समस्त महाराष्ट्राचा त्याने अपमान केला. कारण शिवाजी महाराज हे कोणत्या एका जातीचे नाही, परंतु संबंध महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे आणि त्या दैवताचा अपमान म्हणजे संपूर्ण महाराष्ट्राचा अपमान. म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे, त्याला तात्काळ अटक ही झालीच पाहिजे. शासनाने या गोष्टीची दखल घ्यावी म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला आलेलो आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. तो जोपर्यंत तो गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, असा या तरुण बांधवांनी सगळ्यांनी निर्धार केलेला आहे. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला आमचा चंदनझिरा सकल मराठा समाजातर्फे सशक्त पाठिंबा आमचा.
दादा, तुमचं नाव सांगा.
जगन्नाथ कारभारी चव्हाण.